तर बघा, मागाशी माझं जेवण इथे झालं आणि त्यांनी एक रील्स पाठवली होती मला. त्यांनी घेतले बघा ब्लॉगमध्ये काय बनवलं. त्याच्यामध्ये दही, लसूण आणि कोथिंबीर ही मिक्सरला मी बारीक करून घेतली आणि त्या दह्यामध्ये टाकलं आणि एक ब्रेड त्यात नुसतं उलतं पालतं केलं आणि तव्यामध्ये त्याला बटर असतं लावायचं, बटर नव्हतं माझ्याकडे, मी तेल टाकलं. मग तेलाने पण ते बिघडलं एकदम जास्तच, दोन बिघडले तेलाने, असंच झालं, करपलं जास्त. मग तूप टाकलं, तुपाने चांगलं झालं. आणि आणल्या आणल्या बनवलं नाही म्हणून माझ्यावर ह्यांनी वैतागलं. म्हणलं आधी काम महत्त्वाचं नाही, आधी खायला द्यायचं मला, पोटाला ती भूक लागली. एकदम तावलं माझ्यावर, एकदम रागवलं. मी रडलीच डायरेक्ट. मला लयच मनाला हे झालं एकदम, म्हणजे लय रागाने मला खवळलं त्यांनी. लय म्हणजे लय डेंजर. म्हणले कपडे आणि भांडे आणि राहू द्यायची ती. नेमकं मी जेवाय बसली तेव्हा नव्हतं. मग शंभू नंतर आलं आणि ह्यांनी गेलं होतं खालच्या घरी प्रियंका ताईंकडं. आत्या तिकडंच आहेत ना, मग आत्यांकडे गेलते. म्हणलं आल्यानंतर बनवता येईल, म्हणून मी थोड्या वेळ बसलीच जाऊन. तोवर म्हणले गप्पाच मारत बसले तू, मलाच खवळायला लागलं. म्हणलं मी गप्प मारत बसले नव्हते, नेमकी बसलीच होते. म्हणलं जाऊन कधी करणार होती खायला इथे. मग बनवलं तिथनं मी ती आता सांगितलं ती बनवलं आणि परतलं नुसतं इथे असं आज्यात आज्यात. आणि राणी पण होती माझ्यापाशी. म्हणले लय लावू नको त्याला, थोडं थोडंच लाव. मग थोडं थोडं लावून परतलं आम्ही त्याला. मग ती चांगलं झालं. मग ह्यांनी असं भाजायच्या आधीच खायला लागले, यांना भूक कंट्रोलच होत नव्हती. घेतली गाडीची चावी आणि गेलं बाहेर निघून. आणि आत्ता फोन आलता माझा, काही फोन लागत नाही बघा. आता चालू आहे जी माझा मोबाईल आहे ते नुसतं वायफायवरच चालू आहे. वायफाय नुसतं घरातल्या घरात चालणार आणि व्हिडिओ इथे अपलोड करायला येतोय. आणि कृष्णाने सकाळी खाल्ले बघ, अंडे दिलं, चहा बटर आणि आता पण ती ब्रेड आणि तीच खाल्लं. मग त्यांचा आता फोन आलता आप्पांच्या मोबाईलवर. तर बघा नाही, आप्पांना वाटलं गेलं बाहेरच खायला. आता मग ह्यांनी गेलं बाहेर, म्हणले पोटच भराना माझ्या कालच्यापासून इथे. मग आज 5 दिवस झालं नेमकं मी घरातलं सगळं आवरूनच घेतलंय बघा. एक तर ह्या पावसाने तर पाऊस तर काय बंद पडा नाही, कपडे काय वाळना. कपडे टाकलेत इकडे बघा घरामध्ये, इकडे साडी, कालचे कपडे, कालची आणि परवा दिवशीची साडी, म्हणजे आज कपडे इथं टाकलेत बाहेर हडकलेत. आणि दिवाणावरचं बेडशीट पण घाण झालं होतं. तर बघा उन्हातानाचं मी ऊन नाही आणि पाऊस पडतोय, वरनं मी बेडशीट धुलं, फॅन चालू करून फॅन खाली टाकलंय. आणि ह्यांचा फोन आलता बघा, म्हणले माशाला काय काय लागतंय सांग. म्हणजे माझ्यावरती रागवलेलेच दिसतात ह्यांनी, काय काय माहीत नेमकं. त्यांचा भांडायचं मोड आहे कुणास ठाऊक, मला सकाळपासून असं वाटतंय. मला काल त्यांनी व्हिडिओ बनवायला सांगितला होता, व्हिडिओ बनवू. म्हणले मी एका साईडला बसून काय व्हिडिओ बनवू ना. म्हणले तुझ्याकडे व्हिडिओ बनवायला काही पण आहे, पिहू आहे, कृष्ण आहे, आप्पा आहे तर बोलायला, आई आहे बोलायला, मग काय तर बनव. मी काल काय बनवलंच नाही, काल एकदम कंटाळा आला होता.
आणि झोपूनच होते. मग ह्यांनी प्रियंका ताईंना घेऊन आले. 3-4 वाजता उठले बघा, झोपली होती जेवण करून. 12 वाजता जेवण केलं, झोपली ती 3-4 वाजता उठले. मग तिथनं उठून मग कालची 3-4 वाजताची भांडी, एक जाळी भरून भांडी घासली आणि कपडे थोडीच होती, मग कपडे पण धुवून टाकले. मग निवांतच होते. मग आज झाले 5 दिवस, तर म्हणलं आज सगळं घरी करावं. तर सगळं मी आवरलं बघा. आता लेकरांनी राडा घातली, सगळं पुसून घेतलं होतं आणि कपडे आपले फॅन खाली टाकले. पाऊस काय बंदच व्हायना, बंद झाला तरी उकडतंय. मग थोडीशी आपली वेळशी खडकली. तर बघा मी असलं बनवलं होतं, ते करपलं, तुम्हाला दाखवते थोडंसं, माहीत नाही मला. बघा असलं बनवलं होतं दह्यात टाकून, त्यासोबत सॉससोबत खायचं. ते आताशे झाले कडक, असं गेले गेले म्हणून. मी एवढी भांड्याची जाळी घासली आणि काल दळणं केली होती गव्हाचं आणि ज्वारीचं. तर सकाळी मी भाजी केली होती हरभऱ्याची चपात्या आणि 2 भाकरी केल्या होत्या. तर बघा इथं पण लय राडा होता ह्या रूममध्ये पण. पिऊ झोपली बघा इथं आणि कपडे टाकलेत वल्ली. आणि इकडलं पण मी सगळं कपड्यांच्या घड्या इथे घालून घेतले. इकडेच येते आपलं. तर बघा घरात पण काम माहिती लय असतात बघा. आता आले त्यांनी पण. तर मग मला म्हणले ब्लॉग घेतलाय का, मी घरातला थोडासा काम करत आणि ब्लॉग घेतला आणि माशाला काय काय लागतंय सांग म्हणले. मी नुसतं सांगितलं फुटाणच आणायला. आता आल्यात बघा. आणि इथं कृष्ण पण नाही. आप्पांनी दिलाय मला चहा करून दिला होता प्यायला. बसले होती, कंटाळा आलता कामाचं, डोकं पण विचारलं नाही, तशीच बसले. इथं बोलून शंभू आलं. मासं घेऊन आलं बघा. आता मासं बनवायचं. ह्या माशाचा व्हिडिओ घेते मी, दाखवते मासं कसलं आणलं आडू. गाडीतच बसल्यात बघा. मला भांडल्यात. काय घेऊन आला शंभू? आणि आप्पा तर मला म्हणलं जेवायला गेलाय बाहेर हॉटेलला. होय म्हणले पांडू गेला बाहेर जेवायला. कसला मासा आहे ह्याच्यात? बाई ह्यांनी लय वेगवेगळं काय काय आणतात. ती खोला की एक मिनिट दाखवू द्या की. होय
हो, माझं तिथलं आलं मामीला सांगायचं आमच्या ब्लॉगमध्ये.
बाई वेगळाच आहे मासा तर.
होय, असलं कसलं मास आहे? होय हो.
शिंगटा, सुरमई आणि प्रॉन्स. मन शिंगटा.
ही सिंगट आहे.
हां, सुरमई.
कोणती सुरमई?
हे सुरमई.
यो, त्यात बोट जाते.
हा, तसलंच असतं ते.
सुरमई.
सर, हे प्रॉन्स आणि
बाई, ही वेगळंच आहे.
दोन चला चला. थोडा थोडा थोडं जाते, एकदम घेतला म्हणजे.
डेंजर डेंजर. 8 मिनिटाचा बनवायचा आहे म्हणलं बनवून टाकावं, चॅनलला काहीतरी घ्यावा. आणि कृष्णा पण गेलाय वरती. तर आता मला बनवायच्यात मास आहे ती. तर आणि अवतार पण नीट करायचं. सकाळ धरणं अशीच केसवर टांगून आहे. काहीच केलं नाही. आता यांना देते मास बनवून, नाही तर आणखीन माझ्या वैतागायचं सकाळसारखं. एकदम मी तर डायरेक्ट रडले डेंजर. राणी मला म्हणले गबस माझ्यापाशी होती. आणि राणीने बोलवले आपण चहा प्यायला. आणि कृष्ण बी गेला पळत. म्हणलं अरे नको जाऊ, तरी गेला. तर चला, पाऊस काय बंद होत नाही, पाऊस चालू आहे. आणि पाऊस कुठं कुठे नक्की सांगा कमेंट करून. सगळीकडेच असेल तसा, पण कुठनं कुठनं बघताय व्हिडिओ ती पण सांगा, म्हणजे मला पण कळेल माझा व्हिडिओ कुठपर पोचलाय कुठपर नाही ती. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला, आता मी माशाचा ब्लॉग घेते, कसं बनवते कसं नाही ती. तर ब्लॉगला इथे चेंज करते. तर बाय सगळ्यांना.